आताच बाबा इथं आले होते गेट जवळ, त्यांनी सांगितलं की रात्रभर किंवा 1-2 वाजेपर्यंत कारवाई चालेल, काही सांगता येत नाही, त्यामुळे सगळ्यांनी आपापल्या घरी जावा असं त्यांनी सांगितलंय. आता आपल्या लोकांनी जी लांबची लोकं असेल त्यांनी गेलं तरी काय जायला हरकत नाही, जे जवळचे असेल तरी थांबलं तरी चालेल, अडचण नाही, थांबू नका असं नाही. आपापल्या सोयीने आपण थांबा किंवा कुणी जेवण माघारी या, म्हणजे आपापल्या सोयीनुसार आपण इथं थांबा किंवा लांबच्या असल्याने गेले घरी गेले तरी चालेल. आणि सकाळी मात्र आपण सर्वांनी इथं यायचे, जेवढं लवकरात लवकर आपल्याला येता येईल तेवढं लवकर इथं या, सगळे एकत्र जमून मग त्यावेळेस बाबांशी आपण चर्चा करू, पुढची काय जे कारवाई होणार आहे किंवा कारवाई संपेल, आपल्या उद्या सकाळी सगळी खरी परिस्थिती आपल्याला समजेल आणि त्यानंतर आपण निर्णय काय घ्यायचा आपण नंतर निर्णय आपण सर्व घेऊ. तर आत्ता त्यांची विनंती बाबाची की आपण आपापल्या घरी गेलं तरी चालेल, काय अडचण नाही. आणि त्यामुळं सकाळपासून थांबल्याबद्दलही त्यांनी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानले. मग आता आपण आपापल्या सोयीने गेला तरी चालेल, थांबलं तरी चालेल.
आम्ही नाही जाणार, आम्ही थांबणार.
हां.